दादा, आजपर्यंत आता तुमचं वय किती झालं?
हा. माझं वय झाला असेल कमीत कमी पंच्याऐंशी वर्षाचं वय झालेलं आहे.
पंच्याऐंशी.
हम्म.
मग तुमचं भरपूर वय झालं.
मग भरपूर वय झालेलं आहे.
आणि पहिले तुम्ही असे तमाशाचे काम करेल,
तमाशाचे काम करील,
हा, भरपूर असे काम करेल ना, कला कलाकारच तुम्ही.
हा, कलाकार बरोबर.
आता पहिले ते जुने गाणे येते ना तुम्हाला?
जुने गाणे आता येतात बाबा, पण मग आता बरेच दिवस झाले वयामानानुसार आहे ना, काय माणसाचं आठवणीतून निघून जात.
हा, म्हणजे तुमची नेमरी कमी झाली.
हा, असं म्हणा काय.
पण जाऊ द्या बा, आता हे निवांत पोलत्रीत बसलोय, काही काम नाही दाम नाही, उन्हाचा इड गारवायले भारी लागू राहिला.
बरोबर. हा, बरोबर.
हा, ते तेवढे मला कडवे तर सांगा मग.
बर, सांगू का?
हा सांगा.
बर, तुम्हाला कडवं सांगतोय.
हा, एक एक दोन दोन कडवे सांगा.
अगं अलख निरंजन मारून रिंगण, अलख निरंजन मारून रिंगण, बावन बीर घेतले जिंकून. अहो अलख निरंजन मारून रिंगण, बावन बीर घेतले जिंकून. अग आले मच्छिंद्रनाथ समाळ बीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ समाळ बीर कंगन. अहो अलख निरंजन मारून रिंगण, बावन बीर घेतले तुझे जिंकून. आले मच्छिंद्रनाथ समाळ बीर कंगन, आले मच्छिंद्रनाथ समाळ बीर कंगन. असं गाणं आहे.
हा, दादा तुम्ही तो मस्त भारी गायचे हो.
हा, अरे मग भाऊ
आता या वयात एवढे भारी गागाते आहे, तेव्हा माझ्या वयात असताना किती तुम्ही मोठं नाव कमवलं असेल.
बरोबर. अरे बाबा, तुझ्या वयामध्ये जर असताना मी इतकं गाणं गायलं, आता तुझं वय गाणं म्हणायचं ऐक नाही, मग तुम्हाला एखादं गाणं म्हणून जाऊ ना बाबा.
हाय. दादा मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवतो, पण मला आहे ना दादा तुमचं लग्न आठवत बर का.
आठवत तुझ्या मुस्काटात टाकू का भाऊ?
हा, काय झालं?
माझं लग्न तुला आठवत असं का? माझ्या लग्नाच्या पहिले जन्माला आला होता का तू?
हा दादा, तुम्ही मला जन्म दिला का होता?
हा, मग असं
अहो तुमची जरी नेमरी जाती पण माई तशीच होती हो.
बराबर, जाऊ दे, नादान येते शेवटी.
बर मी म्हणून दाखवू का?
हा, तू म्हणून जाऊ आता.
म्हणून दाखवू.
मग म्हणून जा.
हे माल्या डोंगरावर बाबान घेतले आसान, हे माल्या डोंगरावर बाबान घेतले आसान,
बाय मला चक्कर येतोय परे.
घेतले आसान बाबान घेतले आसान, घेतले आसान बाबाना वसर जाळून, घेतले आसान बाबाना वसर जाळून. कस काय दादा?
शाबास, अरे वा,
कस काय बाचा बा?
अरे माझा ते कुणाचं आहे, कुणाचं नाही, कुणाचं आहे, माझं आहे, जाऊ दे.
हा?
बरं का?
दा
आता ऐक, मी तुला तू सांगितलं, बाबाने घेतलं आसन, म्हणजे मच्छिंद्रनाथानं म्हणा किंवा गोरक्षनाथानं डोंगरावर आसन घेतलंय, बर काय हरकत नाही.
हा
तर मग आता मी तुझ्या समोर आहे ना एक गाणं साजरं करतोय.
हा दादा, गाणं साजरं करा.
हा,
मी काय म्हणतो दादा, अं, तुम्ही कोणाच्या पोटी जन्म घेतला?
हा. मी कोणाच्या पोटी जन्म घेतला असं?
हा? दादा दाऊ काही नका बुवा असे. दा
नाही, मग तू विचारतो कोणत्या पद्धतीनं, ही कोणची पद्धत तू विचारायची? कोणाच्या पोटी जन्म घेतला, मग माणसाच्याच पोटी घेतला असं ना, माझा बाप माणूसच असं ना, आणि मग का मी घोड्याचा पडताय का?
नाही नाही ना, अहो तसं नाही, मी तिकडे चाळीस गावला तिकडे गेलो होतो.
हा हा
एकाला मी असंच विचारलं बा, तू कोणाच्या पोटी जन्म घेतला?
हा हा
मग तो म्हण मी कुत्रीच्या पोटी घेतला.
हा हा माणूस कधी कुत्रीच्या पोटी जन्माला आला का?
मग ऐकून तर घ्या दादा, मी काय विचार केला का माझा दादा सुद्धा कुत्रीच्याच पोटचा जन्माला आला का काय, त्याच्यामुळं काळा दिसतो बा.
हा हा बोल. या त्या नाकातलं घालते, पण मी का कुत्रीचा पोटचा आहे का?
दादा चिडू नका ना, पण चिडू नका ना.
अरे मग कमी कुत्रीचं पोटचा आहे का?
नाही तू याल्याच पोटच आहे मला माहिती, पण दादा गाणं,
मी का याव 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 करतो का?
दादा गाणं म्हणा ना, गाणं
बर, गाणं म्हणून दाखवू.
आठवणीत नाही का?
नाही नाही आहे ना गाणं आपल्याला आठवण होती.
हा,
वासुदेवा अन देवकी, देवकी बाई सुंदर, वासुदेवा अन देवकी, देवकी बाई सुंदर, कंस राजाने दोघांना टाकीले बंद चाळ्यामध्ये, कंस राजाने दोघांना टाकीले बंद चाळ्यामध्ये, कंस राजाने दोघांना टाकीले बंद चाळ्यामध्ये.
वा वा वा. ए, चांगलं म्हातारं चांगलं चालतंय अजून.
अरे चालतंय म्हणजे हा
दादा दा जाऊ द्या, पण मला सुद्धा लय येत, लय येत.
येतो महिन्याच्या महिन्याला.
मग मग मा बापाला फिट येत मला घुर येत. दादा मा गाणं ऐक, मा गाणं.
मला बारा येऊ दे.
तू तू गवळण मानला, माझी गवळण ऐक.
हा हा चालू दे.
अरे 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 नको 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 हात घालू या डेऱ्यात,
यायला व्यापारी येते.
तुला गोडी ना सांगते मारी न गालात, तुला गोडी ना सांगते मारी न गालात, दही ठेवलं सिंक्यावरी, मनी दे मजला लवकरी, मनी दे मजला लवकरी, आव शिंके तोडून माट फोडून आणलई दारात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात.
शाबास.
कस काय बाचबा?
कुणाचं रे, कुणाचं रे, कुणाचं रे?
तुमचं आहे.
माझं रे. जाऊ दे.
दादा जाऊ दे, तो जरी मला जन्म दिला तू काय पाप नाही केलं, पण मला आहे ना दादा तुझ्या काही गोष्टी आवडती नाही.
हा. बरोबर. बरोबर. कस काय रे भाऊ?
तू काय करतो, पहाटे पाचला उठला का लगेच देशीचं दुकान पाहतो.
हा. अरे भाऊ, मी देशीच्या दुकानाला का जातो पायाला?
तुला काय वाटतं माहितीये का?
हं.
पारू टेन्शन आलंय आता किती पिऊ दारू.
हम्म.
अरे टेन्शन घेऊन काही दारू नाही प्यायची.
नाही नाही, बरोबर.
आलं का ध्यानात?
अरे मी दारू नाही पित.
मग इंडियन
नाही, मी ना ते बुचन सापडायला जातो पोरांना, बुचन खेळायला, ते बिल्ले खेळायसाठी.
बिल्ले.
हा का?
आणि तुला काय वाटतं मी दारू प्यायला जातो?
हा.
यायचं नालायक आहे का? कुणाचं रे, कुणाचं रे?
तुमचंच आहे.
माझं ते का?
दादा म्हण नाही एखादा.
आता काय म्हणतो बाबा, आता आहे ना थोड्या टायमानं म्हणतो मी लागलं तर, आता थोडा आराम करू दे मला.
अरे दादा थकला रे.
मग अरे थकणार वय मानकीन किती झालं माझं आता, आहे की नाही?
बरोबर आहे दादा. हम्म.
मग आता हम्म.
दादा जाऊ दे, आता एक गाणं म्हणतो मी.
हा हा मग बर.
आता हे बाय माझे बाचे बसेले.
हा बरोबर
आता हे बाय बापाची आणि पोराची सांगड जमली नाही का?
बरोबर बरोबर बरोबर.
मग बापाना पोराचं ऐकलंच पाहिजे आणि पोरांना बापाचं ऐकलंच पाहिजे.
बरोबर बरोबर. ऐकलंच पाहिजे, बरोबर.
बरं ऐक, ज्याला बारा खडी येते ना ते लय भारी गाणं रचित बर का.
हम्म. हा. बरोबर. हम्म. ज्याला
माझ्या माझ्या गाण्याचं माझ्या गाण्यामध्ये ना चालू असल्यावर तोंड नको घालू बघ का दादा.
नाही नाही नाही, तू आणि नाही घालत.
हा नाही तर तोंड घातल्यावर माही नेमरी खराब आहे.
नेमकी खराब आहे.
ऐक मा गाणं. आर्या भुसा ब्यांडाळी बागलवाडी तरवाड्याची वस्ती थोडी. तरवाड माहितीये का कुठे?
दरवड हा माहिती.
आठवडीच पुढं.
ते
राईट याला माहिती पाय पाच पिंपरीच्या पुढं.
मग
तरवाड्याची रे वस्ती थोडी, सुळवाडीच तंगडा मोडी.
बराबर.
सुळवाडी पाहिले
हा सुळवाडी पाहिलं नाही का इडवर?
आहे का इड?
मग
सुळवाडीच तंगडा मोडी, दोन्ही पिंपऱ्या संगीन जोडी.
बरोबर, बारागाव पिंपरी, पाट पिंपरी.
हा दत्तल खप्पल खप्पलवाडी, खंबाळ्यामध्ये ग एकच माडी.
हा, बरोबर.
खंबाळ्यामध्ये एकच माडी, गुळवस निमगाव डोके फोडी. हे आपलं गुळवस निमगाव.
हा ये बुळवार निमगाव.
ज्या टायमाला सिन्नर तालुक्यामध्ये इंडिया बुल कंपनी आली, निमगावच्या गुळवच्या बायांनी पीएस हाणला लई, देवळामध्ये घालू घालू हाणला बाई.
बरोबर.
नाव त्याचा सूर्यवंशी लई.
बरोबर.
डिंग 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 डिंग.
फुटल.
नाव त्याचा सूर्यवंशी लई, सिन्नरचा रे नाथुमाळी. मा- दादा, नाथुमाळी काय करीत होता?
हा. काय करीत होता?
कैलास का राजा चिलिंबरा ताजा मारला जात कठून good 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 good.
हा, अरे वा.
सिन्नरचा रे नाथुमाळी, कुंदेवाडी मध्ये हलमाची जोडी, सिन्नर गावामध्ये टांग्या टांगा आली, सोनांब्यामध्ये बरोबरची गाडी, पळशा गावात पैलवान गडी.
हा.
पैलवान.
पैलवान पळत्यात.
मग हो, काय ते नाही सांगता येणार.
गाय धने का रिंगी?
पळशा गावात पैलवान गडी, नाशिक मध्ये कडेमोडी केली अंगाची कवी, कितीक निवडू डपू मध्ये अशा शिवराई नादी. अरे बाप, बापापेक्षा लेक सुद्धा हुशार आहे.
शाबास.
दे टाळी दे.
बरं ऐक तू आता.
हा.
यायला मला शिकवतो का तू? हा, हे आहे का बाप करतोय कोणा तरी?
तुमचंच आहे.
माझं जे बरं जाऊ दे. अरे सवय जाईना, सवय जाईना, सवय जाईना, तुझी सवय जाईना, गावात हा चोंबडा, बापाला ज्ञान शिकवतो पहा हा कालचा शेंबडा. अरे बापाला ज्ञान शिकवतो पहा हा कालचा शेंबडा, याची सवय जाईना, सवय जाईना, गावात हा चोंबडा, बापाला ज्ञान शिकवतो पहा हा कालचा शेंबडा. अरे बापाला ज्ञान शिकवतो पहा हा कालचा शेंबडा. अरे मरतू कडा पडता झापड, मरतू कडा पडता झापड, जीवाची होईल तडपड.
वा.
बापाला ज्ञान शिकवतो पहा हा कालचा शेंबडा. अरे बापाला ज्ञान शिकवतो पहा हा कालचा शेंबडा. शेंबडा आहे तो.
दादा, हे शिकायला किती दिवस गाळात बसेल होता रे तू?
हा. मी ना भाऊ गाळात नव्हतो बसेल, मिरच्यांच्या पोत्यात बसेल.
मग काला ठसका उठाया. अरे काय दादा, हं? पोराची सगळी घालून टाकली तो.
अरे बाबा, तुला जर मी ज्ञान नसतं दिलं तर तू- तू युट्यूबला पुढे चालला नसतं, म्हणून तुला शिकवू राहिलो.
आयला हुशार आहे रे दादा तू.
मग या आता.
बरं जाऊ दे दादा, घे तू झोपून.
हा, बरं मी
चला आता आपण जाऊ फिराय कुठे पोरांमध्ये जातो आम्ही.
हा, चला बरं. हा, जा, जा.
की तुला रस बीस आणू का?
नको र- हा रस घेऊन ये.
रस आणू का?
हा, नाही, लस्सी घेऊन ये.
चपटी आणू एखादी?
नाही, चपटी नको हा, आता.
नको. चल मग.
हा.
चला रे चला. चाल या दादाची कवर आहे बादाळी चालत. पण तुम्हाला माहितीये का, टाइमपास भारी केला ना. आयला किती तास दोन तास इतक्यात निघून गेले पाय. यायचं दुपारच्या पारी असं आपण म्हाताऱ्याकच बसाय येत जाऊ. चला आता घरी जाऊ.